हा इथं पहा, आत्ताच या ठिकाणी ओम दादाच्या असणाऱ्या सांगण्यावरून 2 नंबरला उपळा हे गाव या ठिकाणी माकडाचं उपळा हे गाव या ठिकाणी बंद करण्यात आलं आहे. त्याचा व्हिडिओ या ठिकाणी पोहोचलेला आहे. तर प्रत्येक गाव, प्रत्येक मराठा बांधवांनी आपलं आपलं गाव बंद करा आणि त्याचा व्हिडिओ कॉल या ठिकाणी इकडे पाठवा. अशा प्रकारे सर्वांनी सहकार्य करावं, कारण मगाच सांगितले.
चला तिकडे, चला तिकडे, आखली आता तुम्हाला.
चला इकडे, चला. नका बॅनर कोणी फाडेल ना, चला तिकडे.
चला तिकडे. आखली आता का तुम्हाला?
ए, चला तिकडे, चला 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 घेऊन चला.
आणि तुम्ही काय बघत उभा कॅमेरा उभा सांगायचं.
आपण कधी मोठं झाला, फक्त आपण दुसऱ्याला देत गेलेलो आहोत. पण सर्वांनी एक काम करायचंय, आपल्याला तीन अधिकार दिले. या मतदानाच्या अधिकारामध्ये नोटा असणार आहे, पण आपण नोटा कधी वापरला का? ते बी नाही, ते बी नाही, आपण असं कधीच केलं नाही. म्हणजे आपण ऐन टायमाला आपल्या घरामध्ये एखाद्या पुढाऱ्याच्या घरी पुढारी आला, संध्याकाळी पूर्ण असणार गाव फिरतंय. असंच या ठिकाणी आंदोलन झाले आजपर्यंत या ठिकाणी चालले. आणि ह्याला सर्वात सुरुवात जर कोणी केली.